सोलापूरच्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यात दिवसाढवळ्या दारुडे बिनधास्तपणे दारू ढोसत असताना युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी छापा टाकून ताब्यात घेतलेल्या दारूच्या बाटल्या पुरातत्व खात्याच्या टेबलवर आणून आदळल्या आणि निषेध व्यक्त केला.
सोलापूरचा ऐतिहासिक भुईकोट किल्ला हे सोलापूरचं वैभव आहे. सध्या हा किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यात आणि निगराणीखाली आहे. किल्ल्यात कुठं खुट्ट जरी झालं आणि दोनशे मीटर अंतराच्या आत बांधकाम केल्यास पुरातत्व खात्याकडून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येते. तर दुसरीकडं या ऐतिहासिक वारसा असलेल्या भुईकोट किल्ल्यात दारुडे दररोज पुरातत्व खात्याच्या नाकावर टिच्चून दिवसा ढवळ्या बिनधास्तपणे दारू ढोसत असल्याची माहिती युवा सेनेला मिळाली होती. त्यानुसार युवा सेनेचे राज्य विस्तारक विपुल पिंगळे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, बालाजी चौगुले, शिवराज झुंजे, विठ्ठल वानकर, सुमित साळुंखे, मुजीन खुर्द, प्रसाद नीळ, खंडू सलगरकर, प्रतीक गुंगे, रोहन जाधव, संकेत गोटे, करण लामतुरे यांच्यासह युवा सैनिकांनी मंगळवारी थेट भुईकोट किल्ला गाठला. तिथं दारुडे दारू ढोसताना दिसून आले. युवा सैनिकांना पाहताच दारुड्यांनी घाबरून दारूच्या बाटल्या तिथंच टाकून धूम ठोकली. मग युवा सैनिकांनी या दारूच्या बाटल्या पुरातत्व खात्याच्या कार्यालयात आणून आदळल्या आणि निषेध नोंदवला. याबाबत अधिक माहिती लहू गायकवाड आणि विठ्ठल वानकर यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
नळदुर्ग येथे जसं भुई किल्ल्याची दुरुस्ती केलेली आहे, तसेच आपल्या येथील सोलापुरातील भुईकोट किल्ल्याचीही स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे पुरातन तत्व खात्याला कोट्यवधी निधी येऊन पडतो, पण आता आम्ही डोळ्यानं स्वतः बघितलं आहे मद्यपान आणि किल्ल्याची पडझड. जर सांगून पुरातन तत्व खातं जर ऐकत नसेल, आम्ही प्रत्येक महाविद्यालयाच्या प्राचार्याला भेटून की बाबा आपल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सर्वांनी येऊन या किल्ल्याचे स्वच्छतेसाठी सगळ्यांनी सहभाग व्हावा अशी आम्ही सर्व महाविद्यालयाला विनंती करणार आहे. आणि आज बाळासाहेबांचा जे स्मृती दिनानिमित्त भुईकोट किल्ल्यांच्या स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मद्यपींचा वावर होत असेल आणि ह्या किल्ल्याची वास्तूचं प्रतिमा मलिन ह्या माध्यमातून होत असेल, एखादी दुर्घटना, एखादी गंभीर घटना, येणारे पर्यटक या ठिकाणी फिरत असताना त्यांच्यावर हे मद्यपी कुठला असं अतिप्रसंगाचा किंवा कुठला प्राणघातक हल्ला केला तर ह्याला जबाबदार कोणाला धरायचं? पुरातत्व खात्याला धरायचं का महापालिका प्रशासनाला धरायचं का इथल्या संबंधित पोलीस विभाग प्रमुखाला धरायचं? ही गंभीर गोष्टीची दखल आम्ही युवा सेनेने तर घेतलेलीच आहे, परंतु या माध्यमातून आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून या प्रशासनाला, या पुरातत्व विभागाला आणि इथल्या संबंधित या चौक ज्या चौकी अंडरखाली एक भुईकोट किल्ला येतो त्या चौकीच्या संबंधितांना आम्ही या गर्भित असा इशारा देतो की तात्काळ तुम्ही ह्या मद्यपींना किंवा या ठिकाणी मोकाट बसणाऱ्या विकृत मनो मनोवृत्तीच्या मानसिकतेच्या लोकांना या ठिकाणी तुम्ही आळा घालावा, या ठिकाणी त्यांचा वावर थांबवावा. आत एंट्री करताना आपले इथले पुरातत्व विभागाचे कर्मचारी काय चिरीमिरी घेऊन सोडतात का याचं देखील चौकशी व्हावी. अन्यथा या सर्व गोष्टीला आळा तात्काळ घातला नाही तर युवा सेना शेवटी युवा सेनेला ही बाब हातावर घ्यावं लागेल आणि युवा सेना या टोळक्यांचा बंदोबस्त करेल. आणि महापालिकेला या ठिकाणी माध्यमातून सांगू इच्छितो की आपलं जर दुर्लक्ष या ठिकाणी अक्षम होत असेल तर युवा सेना ह्या बाबतीत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याचा जाब तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही.
आदरणीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त स सोलापूर युवा सेना यांच्या वतीनं आपण आज सोलापूर भुईकोट किल्ला इथे गडकिल्ला स्वच्छता मोहीम घेतली. गडकिल्ला स्वच्छता मोहीम घेत असताना आमच्या असं निदर्शनात आलं की बऱ्याच भिंती पडझड झालेल्या, इथं मद्यपी तरुण आम्हाला दिसले. मी पुरातत्व खात्याला या माध्यमातून एक विनंती करतो की या भुईकोट किल्ल्याची आपण दुरावस्था जी झालेली आहे ती या माध्यमातून आपण दुरुस्त करावी, की जेणेकरून एक स्मार्ट सिटीच्या दृष्टीनं आपण जी वाटचाल करतोय त्याच्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं हा एक फार महत्त्वाचा वाटा ठरू शकतो आणि सोलापूरला जशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती ऐतिहासिक पार्श्वभूमी या माध्यमातून उजेडात येऊ शकते.
भुईकोट किल्ला इथे स्वच्छता मोहीम राबवत असताना काही तिथे स दा मद्यपी लोकांनी लोक आढळून आले. त्यास युवा सेनेने हिसका दाखवून त्यांना हाकलून देण्याचे प इथं आम्ही हे केले आहे. पण मला एक गोष्ट इथं सांगायची आहे की हे जे प्रकार होतात ह्यामध्ये इथले स्थानिक पोलीसवाले, महानगरपालिकेचे अधिकारी आणि पुरातत्व विभागात यांचं कसल्याही प्रकारचे इथं लक्ष नाही आहे.